आणि गुड इव्हिनिंग.
या चहा प्यायला सर्वांनी.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
घरातलं थोडंफार आवरलंय, म्हणजे झाडझूड झाली आहे, मम्मीची देवपूजा बाकी आहे, अजून आंघोळ करताय त्या. आणि मला पण आता ऑफिसला निघायचं आहे. तर म्हटलं चला, इतके दिवस खूप ताईंच्या कमेंट होत्या की ऋतुताई कुठे जॉब करते, काय करते, म्हणजे याआधी सांगितलेलं मी काय करते, पण तरी पण आता अजून ज्या ज्या नवीन आपल्याला ॲड होत आहे त्यांना माहिती नाही आहे. तर आज मी आता ऑफिसला जाणार आहे आणि आता फोन आला आहे तर मला तिथलं पण शूट घेता येईल. जर तिथे जर म्हणजे मी तिथे जाऊन बघते, जर शक्य असेल तर मी तिथलं तुम्हाला शूट दाखवते. तर मग मी काय काम करते, कोणत्या ऑफिसला आहे, काय आहे ते पण तुम्हाला समजेल. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आमचं दिवसभरचं रुटीन करणार आहे.
हां.
मी घरी काय करते, त्या जॉबवर काय करतात, त्यांचं ऑफिस कसं आहे, काय कसं आहे, म्हणजे अल्टिमेटली दिवसभरचं रुटीन आपण आज शेअर करणार आहे, तर तुम्ही बघत राहा.
हां, आता मी निघाली ऑफिसला, तुम्हाला पण दाखवते ऑफिसमध्ये काय काय काम होतं, काय काय नाही. तर चला. तर आता मी ऑफिसला निघाली आहे आणि आज सकाळी नाश्ता वगैरे काही करायचं नव्हता, त्यामुळे मग फक्त फरशा वगैरे पुसून घेतल्या आणि घरं वगैरे झाडून घेतले. त्यानंतर मग स्वयंपाक करायचा होता, पण मग मला ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे मग स्वयंपाक पूजा आणि मम्मी करणार होत्या. आणि तुम्ही इथे बघताय ऑफिसला जाताना समोरच मारुती मंदिर लागतं, घराच्या अगदी जवळच आहे मारुती मंदिरसुद्धा. आणि तुम्ही ही जी बिल्डिंग बघताय की जी आता नवीन होते, अगदी मारुती मंदिराच्या समोरच आहे आणि आमच्या घरापासून एकच मिनटाच्या अंतरावर आहे. तर काही दिवसांनी आमचं ऑफिस इथे शिफ्ट होणार आहे. तर काही दिवसांनी मी फक्त एकच मिनटाच्या अंतरावर ऑफिसला जाणार आहे. तर अजून शिफ्ट झालेलो नाही आहे, पण थोड्याच 1-2 महिन्यानंतर इकडे ऑफिस शिफ्ट होईल. त्यानंतर तुम्ही इकडे बघताय हे सूर्योदय संकुल नावाची ही एक हे मोठं कॉम्प्लेक्स आहे. तर ह्या कॉम्प्लेक्समध्ये आमचं ऑफिस आहे. ऑफिस म्हणजे आर्किटेक्चरलचं ऑफिस आहे. तर तुम्ही इथे बघताय ॲक्सेस आर्किटेक्चरल अँड प्लॅनर म्हणून आमचं ऑफिस आहे. तर इथे मी जॉब करते. तर मी ऑफिसला गेली, पण त्यानंतर आहे ना ऑफिसमध्ये क्लायंट आलेले होते, तर त्यामुळे जास्त शूट नाही करता आलं. मी फक्त माझ्या चेअरवर बसलेली होती, त्यामुळे तिथलं थोडंच शूट घेता आलं. गेल्यानंतर मग बरीच कामे होती, त्यामुळे लगेच गेल्या गेल्या मी कामाला सुरुवात केली आणि व्हिडिओ घेतला असता, पण क्लायंट आलेले असल्यामुळे इतकं पण शूट करता नाही आलं मला. त्यामुळे मग फक्त गेली आणि जे काम पेंडिंग होतं ते करायला सुरुवात केली. आता मी तुम्हाला फक्त दाखवते मी काय काम करत होती, पुढे तुम्हाला दिसणार आहे, कारण 4 नंतर मी थोडं शूट केलं होतं ऑफिसमध्ये.
मिस्टरांसाठी इथे चहा ठेवलेला आहे, तर चहामध्ये साखर टाकायची बाकी आहे. चहा ठेवते त्यांना मस्त.
तुम्ही बघितलंच, ऋतुताई ऑफिसला गेल्या आणि जवळपास 10 वाजता त्यांचा ऑफिसचा टायमिंग असतो निघण्याचा. आणि ऑफिस जवळ असल्यामुळे काही वाटत नाही, ते 10ला 5 कमी असतानाच घरातून निघतात आणि 5 मिनिटात पोहोचूनही जातात. तर मग त्या गेल्यानंतर मी आता इथे चहा पाणी करते. ॲक्च्युली रात्री आपण सेलिब्रेशन केलं आणि सेलिब्रेशन झाल्यानंतर आमची सगळ्यांच्या खूप गप्पा टप्पा चालू होत्या, त्यामुळे रात्री झोपायला खूप उशीर झाला. आणि जेव्हा आम्ही गप्पा मारायला लागतो ना सगळे फॅमिली मेंबर्स, तर खूप वेळ होऊन जातो आणि टाईम पण कळत नाही आपल्याला. तर रात्री खूप उशिरा झोपल्यामुळे सकाळी आमची मॉर्निंग जरा निवांतच झाली होती. म्हणजे रोजपेक्षा आम्ही थोडंसं लेट उठलो होतो आणि तसंही सकाळी काही काम नसतं, पण म्हणतात की तरी पण घरातल्या लोकांनी सकाळी लवकर उठावं, पण आज थोडा उशीरच झाला होता. म्हटलं चला आठवड्यातून एक दिवस चालतो असा पण. आणि घरामध्ये सगळ्यात आधी ऋतुताईच उठतात, त्यानंतर मग मी उठते, मग वन बाय वन मग आमच्या सगळ्यांची आंघोळ होते, मग सगळे आवरतात. आणि ऋतुताईंना ऑफिसला जायचं असतं, त्यामुळे त्यांची सकाळ थोडी लवकरच असते. मग ते झाडझूड करून थोडी साफसफाई करून मग त्यात स्वतःचं आवरून ऑफिसला जातात. आणि मग त्यानंतर मग मी मिस्टरांचा, सासूबाईंचा चहा पाणी वगैरे करते. आणि तुम्ही बघता एका साईडला आपला चहा होतोय आणि एका साईडला मी प्रोटीन पावडर घेतली दुधामध्ये. सध्या डॉक्टरने प्रोटीन पावडर दिलेली आहे आणि ती खूप हेवी, मग मी सकाळी सकाळी घेऊन टाकते, कारण प्रोटीन पावडर केल्यानंतर 2 ते 3 तास मला भूकच लागत नाही. मी सकाळी सकाळी प्रोटीन पावडर घेऊन टाकली आणि त्यानंतर मग मिस्टरांना चहाही दिला. खरं तर मिस्टरांचा आणि अमोल भाऊंचा डायटिंग चालू आहे, पण मग 3 दिवसापासून लागोपाठ एकामागे एक उपवास आले, म्हणजे एकादस आली, मग सोमवार आला, मग प्रदोष आला, त्यामुळे मूग, मटकी, चणे भिजवायचे राहून गेले होते, त्यामुळे आज नाश्ता काहीच झाला नाही. आणि मग म्हटलं चला जाऊ द्या, आज चहासोबत बिस्किटच देऊ मिस्टरांना, कारण मग पोट भरून जातं सकाळी सकाळी.
एकदम बिस्किट बिस्किट सजून चहाची थाळी.
<laughs>
सर्वांना गुड मॉर्निंग, या चहा प्यायला. आज पूजा मस्त बिस्किट सजून दिले ताटामध्ये.
<laughs> आणि सासूबाई पण दिवसभर दुकानावर होत्या. 3 दिवस उपवास असल्यामुळे फ्रूटच्या शॉपवर भरपूर गर्दी होती आणि दिवसभर दुकानावर असल्यामुळे मग त्यांची मानपाठ दुखते, मग थोडंसं त्या पण सकाळी लेट उठलेल्या. मग आता मिस्टरांची आंघोळ झाल्यानंतर मग सासूबाईंची पण आंघोळ झाली. मग इकडे माझं चाललं होतं भाजीची तयारी करणं आणि खरं तर आज भाजी त्याच करणार आहे, पण मग म्हटलं चला आपण भाजी निवडून ठेवू, स्वच्छ धुवून वगैरे घेतली भाजी आणि भाजी धुवून घेतल्यानंतर व्यवस्थित कापून ठेवली. खरं तर कांदा पात म्हटलं मला खूप आनंद होतो आणि कांदापात खूप आवडते पण. आणि इकडे बघताय आता सासूबाईंची आंघोळ झाली आणि त्या आता देवपूजा करताय. आणि आमच्या घरामध्ये ना प्रवचन चालू होतं, आस्था चॅनलवर रोज प्रवचन असतं, ते घरामध्ये चालू असतं. आणि सासूबाई मला इथं म्हणत होत्या की ऐकते का तू, म्हटलं हो मी ऐकते. आणि सकाळी सकाळी असं कानावर पडतं ना तर चांगलं वाटतं.
आणि बाळ पण ऐकत असेल कदाचित माझं. <laughs> तर आम्ही सकाळी तेच ऐकतो सगळे. आई मला बोलल्या की तू कांद्याची पात फक्त चिरून ठेव, त्यानंतर मग मी भाजी टाकते. पण मग दोन प्रकारची कांद्याची भाजी करायची होती, एक शेंगदाण्याची आणि एक बिना शेंगदाण्याची. तर कारण दोघं जण डायटिंगवर आहे, तर त्यांना बिना शेंगदाण्याची करायची होती. म्हटलं चला आपल्यापुरतं शेंगदाण्याची करू. म्हटलं आपण ऋतुताई, मी आणि आईंसाठी शेंगदाण्याची पण थोडीशी करायची होती. मग मी त्यांना बोलली शेंगदाण्याची मी करते. मग इथे कढईमध्ये मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले आणि मग थोडंसं तेल वगैरे टाकून मोहरीची फोडणी दिली, कारण जिरे घरात शिल्लक नव्हते. मग मोहरी मस्त तडतडू दिली आणि त्यानंतर मग आपली कांदापात कढईमध्ये टाकली. थोडीशी कांदापात छान शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी आपलं जे शेंगदाणा आणि मिरचीचा कूट होता तो कूट थोडा पाणी टाकूनच दळला, कारण मला पातळ भाजी खूप आवडते आणि ह्या पद्धतीची भाजी माझ्या मम्मीच्याच घरी बनते. म्हणजे भाकरीसोबत अशी पातळ भाजी खायला खूप छान लागते, पण इकडे बनत नाही तशी भाजी. यांना म्हणजे लाल मसाल्याची सुकी भाजी आवडते घरामध्ये सगळ्यांना, मोस्ट ऑफ मिस्टरांना, अमोल भाऊंना सगळ्यांना तशीच भाजी आवडते. मस्त कांदापात झाली मग, म्हणजे गॅसवर उकळते, त्यात थोडंसं मीठ वगैरे टाकलं आणि भारी वाटते अशी कांदापात. तुम्ही पण करून बघा तुम्हाला जर आवडत असेल तर. मग एका साईडला भाजी होत होती, म्हटलं चला आपले चहा पाण्याचे सगळे भांडे आहेत ते पण स्वच्छ आवरून घेऊ, कारण मग सकाळी सकाळी इतकं किचनवर पसारा चांगला वाटत नाही. म्हटलं भाजी वगैरे सगळी करून झाली, आता फक्त भाकरी करायची होती आणि सुकी भाजी बाकी होती. पण चहा पाणी दूध सकाळचं थोडंफार भांडे बरेच साचलेले असतात आणि किचन क्लीन असला म्हणजे आपल्याला पण मोकळं ढाकळं वाटतं, म्हणजे किचनवर काम करायला छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि जर भांडे असले किंवा असा पसारा असला तर आपल्याला पण असं चांगलं वाटत नाही. त्यामुळे मग मी जास्त भांडे ठेवतच नाही, थोडे थोडे करून घासून घेते लगेच. भांडे स्वच्छ घासून झाले आणि किचनही क्लीन करून झाला आणि एका साईडला आपली भाजी पण होत होती बारीक गॅसवर. तर मग त्यानंतर भाजी पण झाली, म्हटलं चला आता सुक्या भाजीची तयारी करू. त्यासाठी पण थोडंसं लसूण वगैरे सोलून ठेवला होता मी. आणि बाकी काही घरामध्ये काम नव्हतं इतकं, कारण ऑलमोस्ट सगळं आवरलेलंच होतं सकाळी, फक्त स्वयंपाक करायचा होता. आणि कायम असंच होतं की स्वयंपाक करायचा असेल ना तर सासूबाई मला हेल्प करतात. कधी कधी मीच करते, पण कधी कधी त्या करतात. जर त्यांना आवडलं म्हणजे एखादी भाजी करायची असेल स्पेशल तर त्या मला म्हणतात की मी करते, तू फक्त तयारी करून दे वगैरे. आणि तुम्ही बघताय अजून पण आस्था चॅनल इकडे सत्संग चॅनलवर चालू आहे आणि चालूच असतं रोज काही ना काही. आणि आईंची पूजा पण अजून चालूच होती, म्हणजे जवळपास त्या देवघरात जर गेला ना त्यांना 1 ते 1.5 तास लागतो पूजा करायला. त्यानंतर मग आईंची पूजा झाली आणि नंतर मग आम्ही दोघी पण पुढच्या तयारीला लागलो. भाजी टाकायची होती आणि तेवढ्यात मिस्टरांचा फोन आला की माझी दाढ खूप दुखते. ॲक्च्युली काल रात्रीपासून दाढ दुखायची सुरुवात झाली होती त्यांची अचानक. तर ते बोलले की मला भाकर खाता येणार नाही, तर तुम्ही माझ्यासाठी मसाले भात टाका. तर एका साईडला मी मसाले भाताची तयारी केली आणि दुसऱ्या बाजूला मग आईंनी इथे सुकी कांदापात टाकता येतात. मिस्टरांची दाढ दुखत होती म्हणून आई पण थोड्या काळजीतच होत्या. आणि कसं आहे माहिती का, आईंना आहे ना जवळपास 7 मुलं होऊन गेले, त्यानंतर हे दोघं झाले होते आणि त्यांचे खूप ॲबॉर्शन व्हायचे, त्यामुळे दोघांमध्ये आईंचा खूपच जीव आहे. आणि थोडं पण काही झालं ना मिस्टरांना तर आईला खूप टेन्शन येऊन जातं. मुलांना पण त्यांच्या हातचं आवडतं आणि त्यांना पण मुलांसाठी करायला खूप आवडतं, त्यामुळे त्या मला मदत करत असतात. तर त्यांना खूप काळजी वाटते मुलांची आणि त्यांना असं पण वाटतं की नको ही प्रेग्नेंट आहे आणि ही 2-3 तास किचनमध्ये उभी राहील, त्यामुळे त्या माझी पण काळजी करतात आणि स्वयंपाक करताना मग मला मदत करतात. रोजचं त्यांचं रुटीन असतं, मी भाजी टाकली तर त्या भाकर करतात, मी चपात्या केल्या तर त्या भाजी करतात, असं आलटून पालटून आम्ही करत असतो. त्यांचं एकच असतं, तुम्हाला थोडीशी तयारी करून दे, मी करून टाकते सगळं. आणि मिस्टर दुकानावर गेलेले होते, कारण मग दुकानावर माल वगैरे आणायचा असतो तर ते सगळे मिस्टरच बघतात. आणि मग त्यानंतर आई जातात, जवळपास 1:30-2 वाजता आई जातात. आणि आई गेल्यानंतर 2-5 मिनिटांनी लगेच ऋतुताई घरी येतात. त्यामुळे मग मला पण घरात एकटं वाटत नाही, घरात कोणी ना कोणी असतंच. आणि त्यानंतर मग आईंनी भाकरी वगैरे केल्या आणि मग आम्ही दोघींनी जेवण केलं. पण जेवण करण्या अगोदर ना आम्ही देवाला नैवेद्य दाखवतो. म्हणजे असं आहे आमच्या घरात की घरामध्ये काही पण बनव, कोणती पण भाजी बनव, सकाळ असो संध्याकाळ असो, आम्ही जे बनवतो ते आधी देवासमोर दाखवतो आणि त्यानंतर आम्ही स्वतः जेवण करतो.
तर 2, 2:15 झाले होते साधारणपणे आणि मी घरी जेवण्यासाठी चालली होती. मी रोज घरीच जात असते जेवायला, टिफिन आणत नाही ऑफिसला, कारण ऑफिस जसं की सांगितलं की घरापासनं खूप जवळ आहे. चला जेवायला आली मी घरी. ऑफिस सुटलं सुटलं नाही, दुपारी रोज 1 वाजता मी घरी जेवायला येत असते. तर आता 2 वाजले, आज उशीर झाला. चला जेवायला जाते. हाय, तर चला आता जेवायला आली आहे. रोज थोडी लवकर येते, आज 2, 2:15 झाले. तुम्हाला दाखवलं ऑफिसमध्ये आज, म्हणजे इतकं काही नाही झालं, दाखवायचं खूप सारं होतं पण आज खूप कामं होते, तरी पण थोडंसं अजून मी घेणार आहे शूट. चला तर आता जेवण करून घेते. एकच तासाची सुट्टी आहे, सुट्टी नाही, ऑफिस जवळ असल्यामुळं मी घरी येते, नाही तर मग आमचे म्हणजे माझ्यासोबत जे 2 जण आहेत तर ते तिथंच टिफिन वगैरे खातात. पण म्हटलं रोज जवळ आहे तर मग मी येऊन जाऊन करते आणि कसं थोडासा आराम पण होतो जेवण लवकर झाल्यावर. तुमचं झालं जेवण?
झालं.
कारण उशीर होऊन जातो, मग मी तिला बोलली लवकर जेवण करून घेत जा, नाही तर आम्ही जेवायचो सोबत, पण मग मला कधी कधी उशीर होऊन जातो आता यायला, कारण कामं थोडेफार जास्त वाढले तर मग एखाद्या वेळेस उशीर होतो, एखाद्या वेळेस लवकर येते. मग आता इतक्या उशिरापर्यंत ती पण नाही राहू शकत <laughs> आणि मी पण नाही ठेवू शकत. या तुम्ही पण जेवण करायला.
तर जेवण झालं, त्यानंतर मग मिस्टर बोलले मी तुला सोडून देतो, कारण त्यांना पण नाशिकला काहीतरी काम होतं. तर नाशिकला जाता जाता त्यांनी मला ऑफिसजवळ सोडून दिलं. आणि तुम्ही इथे बघताय ऑफिसला गेल्यानंतर मी लगेच शूट नाही घेतलं, थोड्या वेळाने घेतलं, कारण सर होते आणि क्लायंट जसं की माहिती आहे की आर्किटेक्चरचं ऑफिस आहे, काही ना काही रोजच आमचं काही ना काही कामं चालू असतात, त्यामुळे लोकांचं येणं जाणं चालूच असतं. त्यानंतर सरांना नाशिकला काम होतं, सर पण नाशिकला गेले. आणि तुम्ही इथे बघताय हे आमचं ऑफिस आहे. तर खूप ताईंना खूप दिवसापासून बघायचं होतं, तर असं आमचं ऑफिस आहे. आणि इथे समोर बघताय बोर्डवर सर्व जे आपले आपण लेआउट्स काढतो, बिल्डिंग प्लॅन्स वगैरे काढतो 3D, त्यानंतर जेवढे काही आपण प्लॅन्स काढलेले असतात त्यातले काही म्हणजे काही पिक्चर्स इथे लावलेले आहे. आणि इथे समोर आमच्या सरांचे केबिन आहे. तर सरांची केबिन पण छान मोठी आहे. आणि इथे बघताय की साईडनी बसण्यासाठी पण सोफे वगैरे लावलेले असतात. इकडे छोटंसं देवघर, देवघर नाही, 2-3 म्हणजे देवांच्या फ्रेम्स पण लावलेल्या आहेत. आणि इथे सरांची केबिन आहे. आणि इकडे अजून एक म्हणजे आदित्य नावाचा आमचाच आत्ताच आलेला आहे तो, त्याला 5-6 दिवस झाले असतील ऑफिस जॉईन करून, तर तो पण इथे बसलेला होता. आत्ता सध्या ऑफ म्हणजे टेबलची काही सोय केलेली नव्हती, कारण तो पण आत्ताच जॉईन झालेला होता आणि तो पण फ्रेशर्स होता, त्यामुळे लगेच टेबलची सोय नव्हती केलेली, त्यामुळे तो तिथे सोफ्यावर बसलेला आहे. आणि इथे तुम्ही बघताय की इथे पण देवांचे फ्रेम्स लावलेले, साईबाबा, गणपती बाप्पा आणि श्री स्वामी समर्थांची फ्रेम होती. आणि इथे सर बसलेले असतात. आणि फायनली तुम्ही बघताय की इथे मी बसलेली असते, इथे माझी चेअर आहे आणि इथे माझं PC, म्हणजे इथे मी काम करते. तर काम करायला म्हणजे रोज माझं इथेच वर्क असतं आणि छान वाटतं रोज इथे बसून काम करायला, म्हणजे सवय झाली आता तिथे बसायची. पहिले मी केबिनमध्ये बसायची, त्यानंतर ही तुम्ही बघताय ही प्राजक्ता. प्राजक्ता म्हणजे आम्ही दोघींनी सोबतच जॉईन केलं. मी 1 महिना आधी केलं आणि त्याच दिवशी दुसऱ्या महिन्यात तिने जॉईन केलं. तर प्राजक्ता आणि मी आता सोबतच काम करतो. तर प्राजक्ता आर्किटेक्ट आहे आणि मी सिव्हिल इंजिनियर आहे. तर दोघींचं काम जवळपास सारखंच असतं, पण तिला थोडं जास्त एक्सपिरियन्स आहे. ती माझ्यापेक्षा 2-3 वर्ष तिला नाशिकमध्ये पण तिने जॉब केलेला आहे, त्यामुळे तिला थोडा जास्त एक्सपिरियन्स पण आहे आणि ती 3D वगैरे पण करते. आणि इकडे मी तिच्यासमोर माझी आणि तिची चेअर एकदम समोरासमोर असते आणि शेजारीच आदित्यला इथे आदित्य बसलेला असतो. तर आजचा व्हिडिओ खास याच्यासाठी बनवला होता की खूप ताईंच्या मनात प्रश्न होते की ऋतू काय जॉब करते, ऋतू कुठं जॉब करते, तर त्यामुळेच आजचा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला होता. तर काही ताईंना माहिती असेल किंवा काहींना माहिती नसेल तर पुन्हा एकदा सांगते की मी सिव्हिल इंजिनियर आहे आणि आर्किटेक्ट ऑफिसला मी जॉब करते. तर आज नेमकी मी काय काम करते हे तुम्हाला दिसतंय. तर आमच्या ऑफिसमध्ये प्लॅन्स काढले जातात, बिल्डिंग प्लॅन, लेआउटचे प्लॅन असतात, परत त्यानंतर कमर्शियल, इंडस्ट्रीयल, त्यानंतर आपले बिल्डिंग आपल्या रो हाऊस असतात त्याचे प्लॅन, त्याचं 3D, त्याचं वर्किंग, स्ट्रक्चरल सर्व कामे केली जातात आणि ही सर्व कामं आम्हीच करत असतो. तर तुम्ही इथे बघताय की बंगलोचं काम चालू होतं, त्याचा प्लॅन मी करत होते, त्याचं पण 3D, त्यानंतर स्ट्रक्चरल वगैरे पण करायचं असतं. आणि इथे तुम्ही समोर बघताय हे रो हाऊस आहे. रो हाऊसचा पण हे मी बनवलेलं आहे. तर त्याचं front view, back view, section, elevation सर्व काढायला लागतं. की सर्वांना माहिती की आपल्याला घर बांधायचं म्हटल्यावर आपल्याला त्याचं ड्रॉइंग बनवायला लागतं. तर ते अगदी म्हणजे सर्वांना माहिती की ते मापानुसार आणि ते व्यवस्थित आपण इंजिनियर कडून बनवून घेतो. तर हेच काम असतं आमचं. तर आम्ही हे सर्व बनवतो. आणि तुम्ही बघताय की हे जेवढे पण तुम्हाला मी ड्रॉइंग दाखवते तर हे सर्व बनवलेले, हे काही रो हाऊसचे प्लॅन आहे. तर हे रो हाऊसचं काही प्रेझेंटेशन आहे तर ते पण आहे. आणि हे जे समोर तुम्ही बघताय तर हे आपली 5 का 5-6 मजली आपली बिल्डिंग आहे, तर त्याचं सेक्शन इलेव्हेशन केलेलं आहे, तर ते पण इथे. आणि हा जो प्लॅन आहे तर तो पण बिल्डिंगचाच प्लॅन आहे, तर तो पण 3-4 मजली बिल्डिंगचा प्लॅन आहे. तर ते आपलं काम असतं, त्याचं section elevation, front view, back view जे असेल ते काम करणं. आणि हे जे बघताय तर ते पण त्याचं इलेव्हेशन काढलेलं आहे, 3D दिलेलं असतं, त्यानुसार आपल्याला हे काढायला लागतं. तर तुम्हाला कळालंच असेल की मी ॲक्च्युअलमध्ये काय जॉब करते आणि मी माझं वर्किंग काय आहे.
आई दुकानावर गेल्या, त्यानंतर ऋतुताई घरी आलेल्या, नंतर अमोल भाऊ पण घरी आलेले. तर ते दोघंजणं रोज सोबतच घरी येतात जेवण करायला आणि मग त्या दोघांचं पण जेवण झालं. नंतर एक तासाने मिस्टर पण घरी आले, तर नंतर त्यांनाही वाढून दिलं, त्यांचंही जेवण झालं. आणि मग बघताय आता तुम्ही दुपारचे जेवणाचे भांडे, म्हटलं चला आता आवरून घेऊ सगळं. नंतर मग स्वच्छ सगळं किचन वगैरे आवरून घेतला, भांडीही घासून झाली. जवळपास दुपारचे 4:30 वाजले होते आणि सकाळचं आवरता आवरता 4:30-5 होऊनच जातात.
तर चला, तुमच्या सर्वांच्या मनातला प्रश्न आता दूर झाला असेल की ऋतू नेमकी काय काम करते. तर मी माझं हे काम आहे, तर आता सर्वांना कळालंच असेल. आणि तुम्ही बघताय माझ्या चेअरच्या समोर प्राजक्ताची चेअर असते आणि तिच्यासमोर मी बसलेली असते. आमच्या मस्त दोघींच्या गप्पा मारता मारता आमचा दिवस मस्त निघून जातो आणि कसं काम होतं ते पण कळत नाही. आम्ही दोघींचं बॉन्डिंग पण खूप छान आहे. आम्ही दोघी पण म्हणजे ऑफिसमध्ये असल्यावर एकदम हसत खेळत आमचा दिवस निघून जातो आणि काम पण कसं होतं ते पण कळत नाही. कारण हसत खेळत राहिलं ना ऑफिसमध्ये तर कामं पण पटापट होतात. आणि हे आमचं ऑफिस होतं, तर अशी आमच्या ऑफिसची टूर.
आणि त्यानंतर ऑफिस 6 वाजता सुटतं, तर आता 6 वाजले होते आणि मी पण घरी यायला निघाली होती.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता जवळपास सायंकाळचे 7 वाजले. ऋतुताई पण घरी आलंय आणि मी पण व्यवस्थित मस्त फ्रेश झाली. मिस्टर पण फ्रेश झाले. आम्ही थोडा आराम केला दुपारी. <laughs> चला, हे बघा.
हाय सगळ्यांना, चला आता चहा प्यायचा आम्हाला.
चहा प्यायचा टाइम झालाय. चहा ठेवलाय गॅसवर तिघांसाठी मस्त. हे बघा, उकळला नाही अजून.
चला तर कसं वाटलं? <laughs> तर आज दोघींचं रुटीन दाखवलं, म्हणजे सकाळी तिचं, परत ऑफिसमध्ये गेल्यावर माझं.
<laughs>
तर तुम्हाला आता कळलं असेल आमचं रोज काय असतं काय नाही दिवसभराचं.
दिवसभर म्हणजे कोण येतं कोण जातं, घरात काय चालतं काय नाही, <laughs> हे कधीच आपण शूट नव्हतं केलं व्हिडिओमध्ये.
हां, कोण जातं. हां, म्हणजे शूट नव्हतं केलं कारण फोन, हे बघा अजून पण फोनची प्रोसेसच करते मी, कारण अजून थोड्याफार प्रोसेसिंग बाकी होत्या, तर त्याच्यात ते पण सेटिंग केल्या. आणि तुम्हाला मी आज थोडंसं म्हणजे ऑफिसमधलं पण दाखवलं, इतकं नाही दाखवता आलं कारण ऑफिसमध्ये माहिती की क्लायंटची गर्दी असते आणि दरवेळेस आपण फोटो शूट नाही करू शकत एवढं, सर पण असतात, त्यामुळे जेवढं शक्य झालं तेवढं दाखवलं. यानंतर परत कधी जर टाईम मिळाला तर त्यानंतर पूर्ण दाखवेल. आणि नवीन ऑफिस पण होतं आहे आमचं, 1-2 महिन्यात तिकडं पण शिफ्ट होणार आहे, तर ते पण तुम्हाला नक्की दाखवेल. तर आता चला चहा पितो आम्ही. <laughs>
<laughs> या सगळ्यांनी मस्त चहा बिस्किट खायला घ्या तुम्ही पण.
घ्या घ्या, हां बस.
चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आणि गुड इव्हिनिंग.
सर्वांना बाय बाय. <laughs> या चहा प्यायला सर्वांनी.
<laughs> बाय.
<laughs>